रविवारी तेरा एप्रिलला कर्नाटकातील हुबळी शहरातून अत्यंत संतापजनक घटना समोर आली, ज्यामुळे संपूर्ण देश हादरलाय. घडलं काय होतं तर, चॉकलेटचा आमिष दाखवून एका पाच वर्षीय मुलीचं पस्तीस वर्षीय नराधमाने अगोदर अपहरण केलं आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. क्रूरकर्मा आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर नंतर त्याने त्या चिमुरडीचा गळा दाबून तिची हत्या देखील केली. या भयंकर घटनेने हुबळी शहरातील संतप्त झालेला जमाव अशोकनगर पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येने जमला होता आणि आरोपीला लवकरात लवकर अटक करून न्यायाची मागणी करत होता. पोलिसांनी तात्काळ यंत्रणा हलवत काही तासातच आरोपीचा शोध घेतला आणि त्याला अटक केली. परंतु त्यानंतर असं काही घडलं की एका महिला पी एस आयने आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून तीन राऊंड फायर केले आणि नराधम आरोपीचा खेळ खल्लास झाला. फैसला ऑन the spot असं म्हणत आता त्या महिला पोलीस अधिकाऱ्याचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. त्या महिला पी एस आय कोण आहेत आणि हा संपूर्ण घटनाक्रम कसा घडला त्याचीच इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडवळकर आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हुबळी शहरातील विजयनगर परिसरात एका पत्र्याच्या शेडमध्ये पाच वर्षाच्या मुलीचा मृतदेह सापडला होता. या मुलीची आई इतरांकडे घरकाम करते. घरकामासाठी बाहेर जाताना ती तिच्या मुलीला देखील सोबत घेऊन जाते. रविवारी सकाळी मुलीची आई एका घरी काम करत होती. आई कामात व्यस्त असताना मुलगी आजूबाजूलाच खेळत होती. त्याच वेळेस आरोपीची पाच वर्षीय मुलीवर नजर पडली आणि त्याने तिला चॉकलेटचा आमिष दाखवून आपल्या सोबत नेलं. त्या ठिकाणावरून थोड्या अंतरावर असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. नंतर तिचा गळा आवळून तिची हत्या केली आणि त्या मुलीचा मृतदेह शेडमधील बाथरूममध्ये टाकून फरार झाला. दुसरीकडे आपली मुलगी सापडत नाही म्हणून आईने तिचा शोध घ्यायला चालू केलं, पण मुलगी सापडत नसल्याने घाबरलेल्या आईने तात्काळ अशोकनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि आपली मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलिसांनी लगेच ॲक्शन घेत अशोकनगर हद्दीतील विजयनगर परिसरात डॉग स्क्वॉडच्या साहाय्याने तपास सुरू केला. पण काही तासात पोलिसांना मुलीचा थेट मृतदेहच आढळला. पाच वर्ष चिमुकलीचं अपहरण, अत्याचार आणि नंतर तिची हत्या झाल्याची बातमी संपूर्ण हुबळी शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि काही तासातच मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक आक्रोश बघायला मिळाला. संतापलेल्या नागरिकांनी पोलीस स्टेशन समोर गर्दी करत आरोपीला तात्काळ अटक करून पीडित चिमुकलीला न्याय देण्याची मागणी जोर लावून धरली. पोलिसांनी जनतेला शांतता राखण्याचं आवाहन केलं आणि आपला तपास चालू केला. घटनास्थळावरून पोलिसांनी एक सीसीटीव्ही ताब्यात घेतला होता, ज्याद्वारे आरोपीची ओळख पटली आणि काही तासात त्याला अटक करण्यात आली. पीडित कुटुंबाच्या फिर्यादीवरून आरोपीवर पोक्सो कायद्याअंतर्गत हत्येचा गुन्हा नोंद करण्यात आला, मात्र नंतर त्याचा Encounter करण्यात आला. या संपूर्ण घटनेसंदर्भात हुबळी धारवाडचे पोलीस आयुक्त एन शशिकुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक लोकांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपीला ताब्यात घेऊन त्याची तीन ते चार तास कसून चौकशी करण्यात आली, पण त्याने खूप कमी माहिती दिली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो गुन्हा करताना स्पष्टपणे दिसून येत होता, मात्र तरीही तो गुन्ह्याची कबुली देत नव्हता. तपासाच्या दृष्टिकोनातून आरोपीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि काही कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी तो जिथे राहत होता तिथे त्याला नेण्यात आलं. मात्र तिथे पोहोचल्यानंतर त्याने अचानक पोलिसांच्या वाहनावर दगडफेक केली, अधिकाऱ्यांवर हल्ला करत पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी महिला अधिकारी पी एस I Annapurna यांनी आरोपीला इशारा देण्यासाठी हवेत गोळीबार केला, पण तरी तो थांबला नाही. तेव्हा पी एस I Annapurna यांनी त्याच्यावर दोन गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी त्याच्या पायाला लागली आणि दुसरी त्याच्या पाठीला. त्यानंतर आरोपीला ताबडतोब रुग्णालयात देखील नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. रितेश कुमार असं या नराधमाचं नाव होतं. तो बिहारमधील पाटणाचा रहिवासी होता. तो मागील अनेक वर्षांपासून त्याच्या घरापासून दूर राहत होता. त्याला जिथे काम मिळेल तिथे तो काम करायचा. दोन तीन महिन्यापूर्वीच तो हुबळी येथे आला होता. या संपूर्ण चकमकीत पी एस I Annapurna आणि दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले असून आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलीस आयुक्त एन शशिकुमार यांनी दिली. आरोपीचे Encounter केल्यामुळे एकीकडे पी एस I Annapurna यांचे देशभरात कौतुक केलं जात असलं तरी दुसरीकडे आरोपीवर कायदेशीर कारवाईच करायला हवी होती असंही बोललं जात आहे. मात्र या संदर्भात पोलीस कारवाईचे समर्थन करताना कर्नाटक सरकारचे मुख्य प्रतोद सलीम अहमद यांनी सांगितलं की पोलीस आयुक्तांनी मला माहिती दिली आहे की आरोपीने महिला निरीक्षकाला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच स्वतःच्या संरक्षणासाठी त्या महिला अधिकाऱ्याला आरोपीवर गोळीबार करावा लागला. हे कायदा आणि सुव्यवस्थेचे अपयश नाही. आमचे पोलीस कारवाई करण्यास सक्षम आहेत आणि म्हणूनच त्यांनी हे केले, अशी भूमिका कर्नाटकातील काँग्रेस सरकारकडून जाहीर करण्यात आली. दरम्यान कर्नाटकातील हुबळी शहरात घडलेल्या या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? महिला पी एस I Annapurna यांनी घेतलेला निर्णय योग्य होता का? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.